दिनांक 16/10/2022 रोजी फिर्यादी राजेश कन्नन कटराजा देवर यांचा भाऊ कल्याणी देवर याचा आरोपी कामाजी देवर, शिवा देवर आणि महेश देवर यांनी धारदार शस्त्रांनी खून केल्याची फिर्याद फिर्यादीचा भाऊ राजेश कन्नन देवर यांनी MIDC police स्टेशनला नोंद केली होती. या अनुषंगानं पोलिसांनी याचा तपास करून जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये त्याच्या अनुषंगानं चार्जशीट आरोपींच्या विरुद्ध दाखल केलं. यामध्ये तीनही आरोपींच्या विरोधामध्ये माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री शर्मा साहेब यांच्या कोर्टापुढे हा खटला चालला. यामध्ये जवळपास सरकार पक्षाच्या वतीनं 14 साक्षीदार तपासण्यात आले. या घटनेची थोडक्यात हकीकत अशी की कल्याणी देवर जो मयत आहे याचं आरोपी नंबर 1 यातला कामाजी देवर याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते आणि त्या कारणावरून या आरोपींनी त्याचा खून केल्याची फिर्याद त्याच्या भावाने नोंदवली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास करून चार्जशीट दाखल केल्याच्या नंतर जो काही पुरावा मेहरबान कोर्टापुढे आला, त्या पुराव्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विसंगती होत्या, त्या आम्ही कोर्टाच्या निदर्शनाला आणून दिल्या. यासोबतच फिर्यादी सांगतात त्याप्रमाणे वैद्यकीय पुरावा आणि फिर्यादीच्या म्हणण्यातला जो पुरावा यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आढळून आली आणि या साऱ्या गोष्टी सरकार पक्षानं बियॉन्ड रिझनेबल डाऊट साबित केले नाहीत. म्हणजेच या कल्याणी देवर याचा जो काही खून आहे या तीन आरोपींनी केला याबाबतचा कोणताही सबळ किंवा ठोस पुरावा सरकार पक्षाला कोर्टापुढे बियॉन्ड रिझनेबल डाऊट मांडता आला नाही. त्यामुळं सरकार पक्षाच्या जे काही साक्षीदार तपासण्यात आले, मेडिकल एव्हिडन्स बघण्यात आला किंवा यातल्या गुन्ह्याचा मोटिव्ह जो आहे तो सर्वात महत्वाचा त्या ठिकाणी तपासण्यात आला आणि या सर्व बाबींमध्ये असं दिसून आलं की या तीनही आरोपींना यातील फिर्यादी कल्याणी देवर यांचा भाऊ राजेश कन्नन देवर याने खोटेपणानं गुंतवण्यात आल्याची बाब मेहरबान कोर्टापुढे निदर्शनास आणून दिली आणि त्यामुळं कल्याणी देवर यांच्या मृत्यूला हे तीनही आरोपी जबाबदार नाहीत. त्या अनुषंगानं सिव्हिलमध्ये जे काही नोंद झाली ती प्राथमिक, त्यामध्ये अननोन पर्सननी अननोन हत्यार अननोन कारणावरून मारण्यात आले अशी नोंद होती आणि ती नोंद आम्ही कोर्टापुढे निदर्शनाला आणून दिली आणि आम्ही पूर्णपणे या गोष्टीची नकारात्मक जी काय आमची भूमिका आहे आरोपींची ती कोर्टापुढे आणली आणि ती आम्ही साबित केली. यावरून मेहरबान कोर्टानं या तीन आरोपींना आज या खटल्यातून निर्दोष मुक्त केलं. इव्हन प्रॉसिक्युशननं त्यांची केस ही बियॉन्ड रिझनेबल डाऊट ही प्रूव्ह केली नसल्या कारणामुळं या तीनही आरोपींची आज रोजी कोर्टाने निर्दोष मुक्तता केलेली आहे.